हां, बघा बघा.
नमस्कार, आपण आता काळेवाडीमध्ये आहोत. 202 विधानसभा ह्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आपण आता जनतेचं मत जाणून घेत आहोत. तसंच आपण आता काळेवाडी भागात आलेलो आहोत आणि आपण दादाचं मत जाणून घेणार आहोत की त्यांना उमेदवार म्हणून कोण पाहिजे. दादा, आपलं नाव सांगा.
बाळासाहेब काळे.
तर इथले कामं म्हणजे कुणाची जास्त आहेत?
आता मागचे लोकांनी बी केलेली आहेत, पण आता हे नवीन चेहरा आहे आमच्या वाडी वस्त्यावरचा, म्हणजे आमच्या पंचक्रोशीतून. तर आमच्या पंचक्रोशीत ते आबा उभे राहिल्यामुळे आम्ही आबाला पाठिंबा देत आहे.
अच्छा, तुम्हाला आबा म्हणून आमदार पाहिजे आहेत का?
हो, आबा म्हणून आमदार व्हायलाच पाहिजे, कारण आबा हे अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळं बाहेरचा अनुभव, प्रशासनाचा अनुभव चांगला आहे त्यांचा आणि विकास कामे इथून पुढे चांगली होतील आबांच्या माध्यमातून, एवढीच अपेक्षा आहे.
आबा अभ्यासू आहेत, परत त्यांचे कामं चांगले आहेत, युवा युवतीसाठी पुढं काहीतरी त्यांचं मार्गदर्शन राहणार आहे, यासाठी तुम्हाला आमदार म्हणून आबाच पाहिजे असं तुमचं मत आहे?
हो.
ठीक आहे. अजून युवा युवतीसाठी तुम्ही काय सांगचाल, त्यांनी काय केलं पाहिजे आमदारांसाठी, आबांसाठी?
युवा शक्तीने जरूर त्यांचा अनुभव, काय अडीअडचणी असतील, कुठं काय करायचं असेल तर आबांना विचारून, आबांना जास्त अनुभव असल्यामुळे कुठं काय करायचं ते आबा सविस्तर सांगतील.
बरोबर.
त्यांचं मत जाणून घेतील आणि त्यांना पाठिंबा देतील.
हो.
ठीक आहे, thank you दादा.
Thank you.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.